नमस्कार, मी संयोगिता आणि The Maharashtra News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेड तालुका माध्यमिक मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर संघाच्या वतीनं जिल्हास्तरीय गुणवंत मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार जयंत आसगावकर, आमदार बाबाजी काळे व माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, शिक्षणाधिकारी भाऊसाहेब कारेकर यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण झालं. खेड तालुक्यातील अतिदुर्गम भागात आंबोली गावात आदर्श विद्यालय आंबोली या हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री उत्तम पोटवडे यांना देखील राजगुरू रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हा सन्मान मुख्याध्यापकांचा नसून त्यांनी विद्यार्थी घडवण्यासाठी जी मेहनत घेतली, आदर्श विद्यालय हे हायस्कूल खरोखरच उत्तम शाळा आहे, हा विश्वास त्यांनी कमवला. त्या मेहनतीचा, त्या कष्टाचा आणि त्या विश्वासाला मिळाला आहे. हा पुरस्कार नक्कीच आदर्श विद्यालय आंबोलीसाठी सन्मानाची गोष्ट आहे. मुख्याध्यापक उत्तम भागोजी पोटवडे हे खेड तालुक्यातील काळूस गावातील रहिवासी असून त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य या शाळेसाठी खर्च केलं. सुरुवातीचे काही वर्ष त्यांनी पायी प्रवास करून आणि 500 रुपये पगारावर समाधान मानून या दुर्गम भागासाठी व आदर्श विद्यालय आंबोलीसाठी अहोरात्र मेहनत घेऊन त्यांनी या शाळेला एक महत्त्वाचा दर्जा दिलाय. या शाळेतील विद्यार्थी आज मोठमोठ्या पदावर शिक्षण क्षेत्रात स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होऊन समाजाची सेवा करतायत. CA, police, व्यावसायिक तर काही मंत्रालयात देखील काम करतात. या शाळेचा 10वीचा रिझल्ट देखील दरवर्षी 100% लागतो. आदर्श विद्यालय आंबोली जशी अभ्यासात पुढे आहे, तसेच स्पोर्ट्समध्ये ती पुढे आहे. नवनवीन उपकरणांचा शोध देखील शाळेच्या वतीनं लावले जातात. श्री उत्तम भागोजी पोटवडे यांना राजगुरू रत्न पुरस्कारानं सन्मानित केल्याबद्दल त्यांचं The Maharashtra न्यूजच्या वतीनं हार्दिक अभिनंदन व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा. Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.